नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरो कार्ड सल्लागार. प्रत्येक मनुष्य हा आपण सुखी राहावं, समाधानी राहावं, आपणास भरपूर पैसा यावा आणि सर्व प्रकारचे लाभ आपणाला व्हावेत असं प्रत्येक मनुष्यास वाटत असतं व त्यासाठीच तो काही ना काही धडपड करत असतो. कोणता तरी तो व्यवसाय करत असतो, कोणती तरी तो नोकरी करत असतो. जर का आपल्याला कमी वेळात आणि अतिशय चांगले फळ हवे असेल तर नक्कीच तुम्ही भगवान भोलेनाथाची भक्ती करणं कधीही फायद्याचं होतं. कारण महादेव हे असे देव आहेत की ते अतिशय भोळे आहेत व भक्ताच्या भक्तीने ते लगेच प्रसन्न होतात. त्यांची भक्ती करताना नियमांचं इथं बंधन नाही. तुम्ही श्रद्धेनं त्यांना फुल अर्पण करू शकता, बेलाचं पान अर्पण करू शकता, त्यांना जलाभिषेकही करू शकता. म्हणजे ज्या गोष्टी आपणास इझिली अवेलेबल होतात त्यांनी तुम्ही त्यांची सेवा करू शकता. आज आपण पाहूयात की शिवलीलामृत हा ग्रंथ जर का तुमच्या घरात असेल तर त्याचे काय फायदे होतात. शिवलीलामृत हा ग्रंथ तुमच्या जर का घरात असेल तर प्रत्यक्ष महादेव हे तुमचे रक्षण करते असतात. सर्व अडचणीतून ते तुमची मुक्तता करतात. आता तुम्हाला जर का हा शिवलीलामृत ग्रंथ वाचणं शक्य नसेल, कारण या शिवलीलामृत ग्रंथात टोटल आपण बघतोय चौदा अध्याय आहेत, पण तुम्हाला जर का हा सर्व शिवलीलामृत ग्रंथ वाचणे शक्य होणार नसेल तर यातील जो अकरावा अध्याय आहे तो तुम्ही कमीत कमी वाचावा. म्हणजे हा अध्याय वाचला तर सर्व ग्रंथ वाचल्याचं फळ तुम्हाला लाभतं. हा या अध्यायाचं नाव आहे शारदेची कथा. हा जर का तुम्ही नित्य वाचण्यास ठेवलात तर उत्तमच, पण तुम्हाला हा रोज वाचणं शक्य नाही झालं तर कमीत कमी दर सोमवारी तरी हा अध्याय वाचावा. हा अध्याय वाचल्याने तुमच्यावर भगवान भोलेनाथांची कृपादृष्टी ही नेहमी राहते व त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी येताना दिसते.
आता आपण बघूयात की या अकराव्या अध्यायात त्याची फलश्रुती ही काय दिलेली आहे. तर फलश्रुती बघणं हे का महत्त्वाचं आहे, कारण आपण जी गोष्ट करतोय त्याच्या मागचं कारण काय आहे हे माहीत असणं आपल्याला गरजेचं असतं. तरच आपल्याला त्या कामाबद्दल किंवा जे आपण नित्य उपासना करणार आहे त्याबद्दल आपली आपणास ओढ लागते व तेवढ्या तीव्रतेने आपण ती गोष्ट करतो. तर आज आपण पाहूयात की हा अकरावा अध्याय वाचल्यानंतर आपल्याला काय फळ मिळत आहे. हा अकरावा अध्याय आहे, याचं नाव आहे शारदेची कथा. आता याची फलश्रुती आपल्याला इथं अध्यायाच्या शेवटी दिलेली दिसते. आता इथं अकराव्या अध्यायाचं महत्त्व किंवा फलश्रुती दिलेली आहे की तो अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारचे इथं लाभ होऊ शकतात. आता हा शेवटचा पॅराग्राफ आहे तो या अकराव्या अध्यायाचं महत्त्व सांगताना दिसतो. हा अकरावा अध्याय म्हणजे जणू काही अकरा रुद्रच आहेत. परमश्रद्धेने या अध्यायाचे श्रवण केले की अकरा रुद्र प्रसन्न होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. मृत्युंजय मंत्राचा जप आणि रुद्राचे अनुष्ठान जे करतात त्यांना कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. रोज शिवलीलामृत वाचणं शक्य नसेल तर रुद्राचा एक अध्याय तरी वाचावा. त्या रुद्रा रुद्राध्यायाचे पारायण केल्याने रोज रुद्र केल्याचे पुण्य लाभते. त्याच्या घरी नेहमी सौख्य, आनंद आणि शांती लाभते. आता इथं फलश्रुतीत स्पष्टपणे लिहिलेलं आहे, तुम्हाला रोज हा ग्रंथ वाचणं शक्य नसेल तर या हा अकरावा अध्याय तरी वाचावा, म्हणजे तुम्हाला सर्व ग्रंथ वाचल्याचे पुण्य लाभते. याचबरोबर हा अध्याय वाचल्यामुळे तुमच्या घरी सौख्य, आनंद आणि शांती लाभते. याचबरोबर तुम्ही जर का मृत्यूंजय मंत्र केला, रुद्राचे अनुष्ठान केले, महादेवाची भक्ती केली तर तुम्हाला सर्व प्रकारच्या संकटातून तुमचे प्रत्यक्ष महादेव हे रक्षण करतात. त्यामुळे तुम्ही हा अकरावा अध्याय वाचणं कधीही तुमच्या फायद्याचं आहे. शिव महादेवांची भक्ती करणं, त्याला समर्पण होणं, त्याला आपल्याला शक्य होईल तसं फूल बेलाचं पान अर्पण करणं, जलाभिषेक करणं, अशा गोष्टी जर का तुम्ही नित्य ठेवल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यात अतिशय चांगले बदल होताना दिसतील. तुमच्यावर धनवर्षाव हा चांगल्या प्रकारे होईल, तुमचा नोकरी व्यवसाय हा चांगला वाढेल. याचबरोबर तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला यश येताना दिसेल आणि तुमच्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी लाभेल. अशाच प्रकारचे आमचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही आजच लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल, अंकशास्त्र मार्गदर्शन हवे असेल तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.